आव्हान आहे, आव्हान ते आव्हान. हाय भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. आता आपण चाललेलो आहे मॅची ना वरून जोडला. मी तर खेळत नाही, तर पोरं खेळणार आहेत दसईला मॅच यांची पावसाळी. इकडं जाम पाऊस आलाय, आम्ही थांबलो आता इथं. मग पाऊस कमी झाल्यावर निघू पुढं, मग भेटूया तुम्हाला दसईला गेल्यावर. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. लागलं पोरांचे काय इथं त्यांना इंटरव्ह्यू नाही जमवत अजून. आव्हान आहे, आव्हान ते आव्हान.
आज डबा घे ना सुत मार्या.
लागेल मला. नाही नाही, पण
वडापाव घे ना 7-8.
हे गावचं टीम काय करणार आहे ते
पहिला माझी पहिला दिवस आहे ना.
मोबाईलच्या कडे आहेत ना.
विकून काढलं मी सगळ्यांचं विकून काढलं.
जाऊन ये तू ना तुम्ही.
10 तारखेला घे पगार झाला 200 300 रुपये सेंड करतो.
कामाला नाही तरी तम लावलं दादा धम 10 महिन्याची पगार आहे. तू नव्हतास का एकाना नाही, याने टी शर्ट आहे ना, यो टी शर्ट वाला का?
यो गेला, यो गेला. चार चार.
मी ते तिकडे मला पडेल लांब अजून.
नाही, आज ती बॅग आहे का बॉल? लागल बॉल.
त्यांची टीम पाहिलं
ए 10 तारखेला फोन कर. ए आपण 50 रुपये घेतले, व्याज चढला की त्याच्यावर.
कर रे, कर कर.
नाही नाही नाही,
ते मला कर पैसे 200 रुपये.
50 तुला दिलेले मी नाही, त्याचा व्याज किती झाला 4 महिन्याचा. इकडे मॅचिंग नंबर
किती माया तुम्ही दाबता माझ्या किती जागा
अरे पैसे नको देऊ, 50 रुपये त्याला दिले मी आधी. 50 दिले, त्याच्यावर व्याज चढलं 4 महिन्याचा.
काय
10 तारखेला फोन
भेंड्या चांगलाच भेंड्यांचं घेतलं असतं ना मी आमच्या.
यो काय रे लवड्या नंबर तू
ही फिरतो किती तू एवढे बोल ना, तुझा नंबर आहे असं बोल. 200 वरती 1 रुपया झाला ना तरी तुला घेऊन टाक.
मित्रांनो, इथे इंचू इंचू मारतो एवढं होतं किती जण आहेत? होते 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 एवढूसा जीव त्याला मारणार एवढं.
हे हल्ली नाही ना रे.
झालाय तरी काय त्यांना.
थोडीशी दया करा, दया.
त्याने वाईट टाकलेला एक 5 रन दिले. ते कोणी असं ना खेळलं ना.
गेला मलेगावला गेला तो.
आलं आता बघ ही खरी आपण ना.
खाली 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 खाली.
एक गाडी अर्ध घालतो एक गाडी.
होतो षटकार. केला बॉलिंग आपटू दे किती आपटा येते.
अरे गेला भोसडच्या पाऊस आहे. कमिटीवाले लय पावर मध्ये आहेत.
आईला मोकळं झालं.
अरे ब्लॉग बनवत होतो.
करामत खेळा होते, खेळायला होते.
आहे गाडीला डॉलर डॉलर आहे
संध्याच्या.
नो देवराचा प्रश्न आहे काय त्या टीमवाल्यांनी प्रॅक्टिस केलं का त्याला विचारू आपण. ए बोल रे काय आहे?
तुला काय वाटतंय, रात्री प्रॅक्टिस करीत असेल तो?
मग खूपच हात खूप चालतात त्याचे.
लय पाच चालतात त्याचे.
आता आपण भेटू आपल्या पुढच्या मॅचला. सो आता कंटिन्यू राहा. तिकडे पण रिस्टार आलाय.
प्रॅक्टिस शिवाय भावा काहीच नाही.
एक रिस्टार नंतर तिकडे आलं रिस्टार. बघू आता त्यांच्याकडे पैसे भेटतात का एंट्रीला. स्टॉक कमी पडला पैशाचा. सो भेटू नंतर. भावांनो लय पाऊस पडतो, लय म्हणजे लय. रिस्टार आलाय.
नारायणगाव टीम मास्टर गाजले टीम आहे.
हा.
ओपनिंग बॅट्समन याला पाठवलं 100% 4-5 लिंबा डायरेक्ट ग्राउंड मध्ये मोडतील. म्हणजे नारायणगाव टीम हारल्या जमा. याला पाठवू नका ओपनिंगला, कॅन्सल करून टाका याला. यो नॉन स्ट्रायकर बॅट्समन,
याला घरी पाठवा, याला घरी पाठवा,
ए, या अवतार बघ.
नॉन मॅच लागायच्या आधीच पक्का मागले.
याला घरी पाठवा रे.
काल साऊथ आफ्रिकेला हरलोय माहिती ना काल आम्ही.
हो ना, तुला माहिती आहे का?
मॅच लागायच्या आधीच बघा पक्का माकून माकून राहिले ती. आईला नको केलं त्यांनी.
26 रन काढून दिले नाही.
हे पोरे मारू शकतो षटकार 100%. आज नाही तोंड उनूर आले बघा, पक्का तोंड उनूर षटकार मारेल बोललो तर.
ना आपलं
आम्ही काय केला नाही, मी प्रेक्षक आहे.
पॅडी पॅडी बोलला होता ना, पॅडी बोलला होता.
Motu The Vlogger channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका कोणी.
ऐक रे तू, पॅडी बोलला होता विराट कोहली खेळेल.
मॅच चालू आहे,
विराट कोहली खेळलाय काल, खेळलाय.
खेळला का नाही? डायरेक्ट 200 पॉईंट दिले, मला टेन्शन नाही.
आमचे गेलेले आहेत 60 रुपये आमचे गेलेले आहेत ते आता कुणी
200 मॅच किती मॅच लावलीस काल?
चड्डनच्या बघा केला चड्डनच्या, त्यांचे पण कर्ज पक्का झाले, कर्ज पक्का झाले चड्डनचे.
मग चड्ड्यांच्या बघ बघ मारले बघ किती. ये बाय ये पाय ये पाय ये बघ
हे बघ त्याच बोलता मग असून मॅच लागाय आधी चड्ड्या बिड्या मागल्या, शर्ट बीट मागलं, मॅच लागलं बोलून फायदा नाही, घरी जाऊन आधी जिंकून आलोय.
का पेऊन आलं
होतो होतो होतो, धीरे धीरे धीरे
खाली घे ना.
मॅच झाली हो तुमची सर? मॅच झाली तुमची? मग मॅच लागायच्या आधी तुम्ही सगळं मागलं करू का तुमचा?
बेलेलं कुठं पडलेलं?
पुरं आली ना अशी.
बॅट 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 बघा, बॅट बघा, डायरेक्ट 50 बाय 60ची बॅट घेऊन आलं ते.
प्रवास तेवढा झाला ना त्यांचा.
म्हणजे आज 100 जिंकल्याशिवाय बक्षीस घेतलं घरी जाणार नाही.
मित्रांनो, मलेगावची मॅच आहे. मलेगाव म्हणजे नारायणगाव, मलेगाव सगळंच खंडीतलं. बघू आता काय करतात ते, देव लावतात. हे आता बॅटिंग घेणार आहे. हा, बॅटिंग घे, बॅटिंग.
ती आपली यांची
मी आता घरी जाणार आहे.
जसे यांची सापगाववाल्यांची.
आता ओपनर जोडी शँडी, शँडी ना कॅन्डी, जब्या, लिंबू किंग, खूपच असे त्याला उपनाम आहेत.
टाकले तर विकेट माझ्या बॅटिंग. अक्षा.
सो आता हे बॅटिंगला गेलो, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. आता नको, हे आता शायनिंग मारतो जरासं, ॲटिट्यूड जरासा ना, नंतर दाखवतो तुम्हाला काय त्यांचा.
चावी आपल्याकडे, चावी द्या ना घरी.
गावची पोरं गेले खेळायला. ए मला पण भोसडी जाऊ हे तुझ्या आईला आ गेला मोबाईल का? हां.
अरे मध्ये राहू दे ना बाबा.
चाल दाखव, दाखव. सॉरी. हे आता गेलेले आहेत. एक साईडला आमचा लाडका जब्या, एक साईडला आमचा वडा. बघूया काय करतात. स्ट्रायकरला आहे आमचा वडा आणि जब्या त्याला काय सांगतो, बघू. मजा घ्या तुम्ही, मजा घ्या. कमेंट काय करू नका. लय पोरांना आमचे कशी खेळतात ते जाऊ दे. सँडीचे प्रेक्षक खूप सँडीला शिवाय देतात, दाखवतो तुम्हाला नंतर.
2024 त्यांचा मोठा काय अजून निघलेला नाहीये.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? पहिला चेंडू आमचा येत आहे.
बॉल आहे का?
अशीच वंडी इथे फुटलेली आहे, काय कामाची नाही.
एवढा तुझेस.
<laughs> आता थैकला आलाय आमचा थँडी. दब्या बघ काय करतो तो. येऊ त्याला काय बोलतो तुला, त्याला काय बोलतो, पोरं घेतलं त्या अच्छी कान तुमच्या. लहान लहान पोर, लहान लहान पोर बघा काय काय घेऊन येतात मॅच बघायला. खूप आवड आहे त्याला मॅच बघायची. यो चिक्या काय कामाचा नाही. हे बा.
गेला चल. गेला गेला नाही.
धाव पाच, धाव पाच, ए, पाच. किती भोसडी चौक वाटत नाही तुला?
काय चौकार?
नाही होतं चौकात बघ ते.
तू आले चौकर कुठे?
ये दादू, लक्ष ठेव ना.
खूपच लिंबू
मारायला चाललाय पटकन.
आणि खूपच हुकलेला बॉल दिसतोय असा. काय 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 प्रतिक्रिया आहे तुमची, दाखवा. काय चाललंय तर काय पण नको बोलू.
तू बाकी
खेळू दे.
सांगायला की पण काय रे
तिचा.
ये सरकी
डिदगा मध्ये येईल आमच्या सध्या.
त्या दिसतंय ना इथले. बा दबे बॉल जाई नाही, दबे जर बॉल जाई नाही. नको वड्याला खेळले खेळले वड्याला, वड्याला तर जाता का लागेल मला काय काय गेला ते सात जाईल.
नाही रे सर, राहिला पोरांना आपल्या प्रॅक्टिस नाही ना, 6 महिने आलो प्रॅक्टिस नाही.
तुम्ही कशा ठोकतो तुला
नाही ना भाऊ, आम्हाला भेटलाच नाही ना टाइम. तुमची कामं चालू.
चाललंय ते.
लाल लागला असतं त्याला डायरेक्ट.
ओ तो बघ.
त्याला उतरवलं कोणी काय चाल
ल्याको अंग घाला पाहिजे अंग फक्त.
कुठे तो पॅडी बोलला होता ना, त्याला उचलू नका.
आता धीर्या गेला लक्ष द्यायला, धीर्या सगळा सांगायला ना, धीर्या पण आता गप बघतोय.
डुगुर इकडची तिकडे गेलती दगड काय ती
तरी माहित मग बॉल टाकलाय तिकडे. नाही मी पलत जाणार का? कट लागली का?
बॉल
ए कट लागली का?
बॉल बॉल नाही समजला.
ए कट लागली का?
शेती दे इकडे.
ठीक आहे,
थांबलेस
चल चल चल, जा तू तिथे जाऊन थांब.
शर्ट वाटायला काय
छत्री होऊन चाललाय भिकार चोट. कोण ले मारील, ले मारील.
झाले संध्या, स्पीड नाही ना बॉलला. मार भोसडीच्या, बघू नको धीर्या. नाही पण थोडी तरी याचा.
ए चिक्के अरे छत्री घेऊन ये ना बाईला.
बघ ना आता नाही नंतर कोणाला रात्री यायला लागला आपल्याला.
प्रीमियर लीग
इकडे शान.
आई थोडं माय माराल तुम्ही असं काय नाही.
सगळं करा, छत्रीला काय करू नका. तुमचं सगळ्यांचा मोबाईल आता विकणार आहे बा. हा सांगतो आधीच, फायदा नाही आमचा खेळून.
याला उतरव ना त्याला.
हे बा दिवा लावणार, दिवा.
चला निघा घरी आता, 3 वाजलं.
काय रे वाईट वाईट मस्त वाईट आहे रे गुरिया. मग ते काय इथे सपललंय का काही मोबाईल का तुझी?
संदेश आला ये छत्री घे, छत्री घे, छत्री.
थांब थांब पहिले मला यार धर
मग तो मॅच साठी बाहेर आला तर सांभाळला आता.
अरे तो बरोबर टाइम आउट झाला. ही चड्डी काढली आहे. धर धरा 2 मिनिटं.
हे धर पहिले असं धर 2 मिनिटं.
काय अरे मी किती मोबाईल मी इकून टाकला सगळ्यांचं.
ते चेप ना बा.
मित्रांनो हे बघा एवढं मोबाईल दिलं अक्का विकायचे हे 1000 रुपये.
हा धर असं धर.
ठेवून दे तू.
हे धर असं एक मिनिट.
तर अजून ऍड झाले ते बघा.
चांगला आपण 2000ची पार्टी केली असती लेखो ऐकला नाही ऐकला नाही तुम्ही आता.
त्यात केला असता. चल जाऊ. ए केतन, आमचा पैसे दे, आम्ही चाललो घरी.
ए भुऱ्या टप्प्यात मार ना.
अर्धी मॅच सोडतो बघ.
साप गोल्या ना, आमचा पैसे घेऊन टाक.
आता इथे ना, आता आम्ही जिंकलो होतो ते पैसे. काय रे काय बुऱ्या खेळतोय?
अरे ए धाव धाव तू धाव, 40 40 वा.
चल इतकं
ए धाव, तिसरा तिसरा.
धाव ना बॉल.
चल इतकं इतकं देवरा धावाचा दे मला, देवरा धावा, देवरा धावाचा दे.
ओ दे ना उडे पडला पाहिजे रे.
ए इकडे दे. ए
हे हिशोब करताय का कमिटीचा? 100 राहिला, 200 राहिला.
3 बॉल झालेत ना 9ला त्याला सांग 20 रन मार 9 बॉल.
झा टॉप विसरून.
अरे मी काय करतो एकच बॉल उकलो रे मी तुझी.
ठीक आहे चल.
किती किती निरागस चेहरा आहे किती.
एक षटकार घ्या नाही आपल्यामध्ये.
काय धाव झाडा तो पण जाणार.
हा बाबा गेला गेला चौकार गेला का नाही?
कशाचा कशाचा?
नशिबाचा चौकार.
ए देवऱ्या मारून खेळ.
हे वाईट बॉल घेतला तर पुढे चौकार मारला, 5 रन नसतं भेटलं. हे आपली बॉलिंग बॉलिंग मध्ये काढ आपली, आपलं बॉल पिचच्या बाहेर. आता बोंबला मी तयार होतो.
हिपुल
किप्पर आली हो नको डोक्यात आली नको.
हिपुला सांग मुस प्लेस मुस ए हिपुला मुस प्लेस आपण मध्ये नको रे मी अरे गप्प तुझी तुला काय माहिती.
अडे अरे किप्पर नको मी सांगितलं मागे चौकार गेल तर कमी नाही बोला
वाईट अरे 14 आले ना.
विकेट बारी तो
ये निघ तू दोन वरी कपतील असे तरी टाका रन करा.
14 वाईटच लागले एक वरी. नाही केतन
त्याला पण
किती आले? 26 का?
किती रन आलं? खेळलाच नाही उतरला
अरे नाही, रन किती? 26 आलं का?
मर ना तिकडे.
अरे
जास्त
बा तो रन बघ किती असला त्यांनी, तो मुस्काटला जा.
तू आता मी जाणार रुमाल बघ माझा. तो बॅट घेऊन आधी तयार असतोय. होते बघ होते काय केलं.
मला बोलतो तुम्ही कधी बॅट पकडलं का?
अरे शॉर्ट पिच बॉल
मी बक्षीस तरी मारलं.
ए गुरिया, अर्धा सांग, 6 वरची मॅच आहे, काय खेळतोय?
हा वरीलची मॅच आहे.
3 वरची मॅच आहे.
ह्या एक आलाय आताच रील स्टार.
गिटार. डिंग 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 डिंग.
असं वाजव इथं.
ए देवरिया, 15 मार वरला.
तुमच्या मॅच काय चाललं
क्रिकेट मध्ये नशिबाचा खेळ आहे.
नाही? हे विकलं तर ऐकता गेले.
मग निघत कोणाकडे पाचवी नाही त्याला खेळायला लागलं होतं, नशीब खेळ.
तो वरचा मोबाईल, लाल मोबाईल तोच माग झाला त्याच्यात.
15 आले.
<laughs>
कसं आहे?
ए धुरिया,
तो वन डाऊन
70 मध्ये बॉल मस्त.
तुम्ही केलंच काय?
अरे वाईट बॉल मी गेलो असा इकडे मारला.
तुम्ही केलंच काय इथं सांगतोस ते आम्हाला?
एकच तर बॉल घेऊन आलो मी.
मग बाबा
अरे देवराला सांगितलं, देवरा बॉल उगतो तर काय करणार आहे त्याला?
विकेट धीरे धीरे पाठवा.
देवऱ्या बोलले जे आयला 100 गेम लागेल.
पलत जाऊ मागे, मी लगेच येतो पलत.
विकेट काढू का देवऱ्याची?
ए देवरिया, 15 मार.
देवऱ्याची विकेट काढू का?
बॉलिंग आहे रे.
पहिले इपुला फेसला टाकू दे, तू देवऱ्याला नको ते उलटा पिलाला द्याव.
हा देवऱ्याला नाही द्यायचा.
मार.
हे होते काय?
ये बा
अ देवऱ्या मार ना.
हा तू बॉल ठेवी.
ए देवऱ्या, मुक लागला पुढे सगळं.
12 पैकी 6 बॉल डॉट झालाय.
आता स्टॅम्प बॅट आता आउट होईल बघ.
काय माझा खेळतोय?
आता आउट होईल बघ.
प्रत्येक घरी उकतो बॉल.
आउट होईल. घालवलं.
धाव धाव धाव.
नाही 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 नाही, आउट नाही.
काय माझा केलं तो? सिंपल बॉल दिला टाकतोय.
कॅच घेतली नाही. कोण
ए बुऱ्या 4ला 2 मार.
पहिले तोच बॅटिंग घेऊन असतोय.
पैसे मी पण काय बोलतो
पहिले बॅटिंग घेऊन उभा होता दिला काय करणार?
म्हणतो, मी काय बोलत नाही, गपचूप का रे. उद्या बारक बॉल 100 षटकार मारतो.
मी दिला बोललो. वाईट. ए देवराला नको स्ट्राईक.
भीती वाटायला लागली त्याची आता.
भीती मध्ये कलम्याला भीती वाटलं त्याची.
इकडे एक पाचचा बित्ते हो इकडे.
ए त्याला सांग, त्याला सांग 2 धावा रन धाव.
हे, 7-8 बॉल उकला तरी तिकडे असतो त्या आईला.
तरी असं होतो शेट घातला होता.
इकडे एक पाचचा बित्ते हो.
पैसे नाही खिशात, अकाउंटला पैसे 100ची मॅच लावली अजून. काय आपण
इकडे मार ना, तिकडे कुठं चाललाय
ए काय बुऱ्या पण खेळतोय. ए आउट होय, दोन बॉल निघाला.
तो एक रन काय महत्वाचं आहे इथं? इथं 3 बॉल महत्वाचे, इथे एक रन.
बघितले ना तुम्ही बॅट.
काय केलं ते दोघं?
किती वेळ संधी दिली तुम्ही?
मला तुम्ही देत नाही ना.
मला कधी संधी दिली नाही नारायणगाव मी आयुष्यात कधी संधी दिली नाही मला प्रेक्षक.
मला दिली नाही.
झाटाचा शिक. ए धाव.
मला दिली.
ए 3 धाव, 3 धाव, 3 धाव.
ए, धाव तीन धाव.
ए बुऱ्या तू सोड.
बुऱ्या तू सोड, बुऱ्या अरे तू सोड ना आईला.
ए देवरा सोड तू. असं 4 बॉल झाले.
जाऊ दे, धर धर धावायला कोणी
खाऊ का?
जाता कोणी जाऊ मी.
ए जा, जा.
थांब इपुला
ए मला खेळायला बॉल का एक खेळायला?
किती 4च बॉल झालेत ना?
एक बॉल राहिलाय, दोन बॉल राहिले.
नाही 2 बॉल आहेत ना, मग 2 बॉल. ए बुऱ्या, ए
हो एक बॉल गोटे बिटे फुटायच्या. मला तीच भीती वाटली.
ए इपुल, बुऱ्याला ना एक षटकार मार ना तो.
सावकाश धाव पण सध्या काहीच बोल नका, काहीच बोल नका.
काय सांग कारण
अरे पेस लय होता बॉलिंग जायला
काय
काय रे तुम्हाला
एक मारा दोन मध्ये. काय नाही, ह्यो पण उकळतो नुसतं बॉलच उकळतो कामाचं काय पाहत ना.
हे जरा दम का तुला बॉलिंग टाकायची जरा.
जरा तू दम खा जरा, आता ते बॉलिंग टाकायचे. आता दिसू पण नको, चार पण नको तुला सांगतो नाही तुझे ती.
आता 2024 ची एंट्री आपली खपल, <laughs> त्याचा तुम्ही काय निवृत्ती घ्या ना.
काय ते एक काय रे अख्खं बॉल उकलत.
आमच्या ठिकाणी कमीत कमी किती पाहिजे? 3 ओव्हरच्या 90 तरी पाहिजे. एक बॉल 30 काढून ठेव साईडला.
21
21 ना.
इकडून कुठे?
तू टाकतो पहिली, मी टाकू.
नाही
आम्ही कधी खेळायला जातो?
आम्ही
अरे मी कधी फेब्रुवारी पासून आम्ही क्रिकेट नाही खेळलो.
अरे
कसलं नो साईड नाही चालली काय? संध्या बॉल आठव ना काय? ए त्या चिकूला गिप्पा ठेव. बॉल आपट.
मम्मी बोलतो बोलते मी सांगितलं होतं नरगावला नाही.
प्लेअर बाहेर काढलं ते.
त्या
ए संध्या, त्या बुऱ्याला आतमध्ये घे. त्याने ठेवले कसा पण ठेवला.
लावली नाही पकड.
आज तेच सांगतो का नाही, ते लावायची गरजच नाही. ए संध्या, त्या बुऱ्याला घे ना आतमध्ये.
बॉल टप्प टाकतो.
त्या कधी काय केलं
संध्या धीऱ्याला बाहेर काढ, बुऱ्याला आतमध्ये घे. ऐक माझा, त्या जाऊ दे, सरळ नाही मारणार तो.
बॉल नाही मारते.
हे चौकार पण मारला.
आलेला ना.
भिले कोणी मध्ये यायचं.
17 व्हायला पण
लावून घे ना.
बॉल सोड ना, आपडतो काला. गाडीला माझी झोपून नाही ना, गाडी नाही त्यांच्याकडे. चल ना मॅच बघा, चल ना मॅच बघा, गाडी नाही चाल ना. आता
आता एक डॉट कॉल मग काय फायदा त्यांच्या बॉलाला हे मारायला काम केलं
एरिया मध्ये रे.
चप्पल काढून.
सौर्या घरी आलाय का इकडे वर्षी दिले. सौर्याने मोबाईलला पूर्ण वाटलं, अक्का बुक्का करून टाकलं रे. तो आता तो अक्का बुक्काच करून टाकला. दुसरा घेतला नवीन. भांडण घालते, अक्का मोबाईल फोडला.
ये पत्या, अरे दुसऱ्या रेखाला सांगतो, स्वतःच्या लक्ष.
हा, काय नाही कंपनी
ते मोबाईल घेऊन चाला बिल्डिंगला.
नवीन घेतला मोबाईल.
हा.
दुसरा घेतला मग लगेच दुसऱ्या दिवशी दुसरा.
ए पत्या, ते सँडल का बोलतो, स्वतःच्या लक्ष.
आपल्याला चालेल. त्या दिवशीच बोलायला लागलेला.
जाटाचा आडवायचे बॉल घडूया.
आपली ना उमराई लागली त्यांचीच आपली ना.
नाही लागले नाही, उमरेची नाही, बेडीच गावची लागली.
बेडीच गाव कुठं? बेडीच गाववाला बोल तो कुठं?
नाही, बेडीच गावची नाही, उमरेची नाही, कोणता टॉस उडवला. बॉल ज्याचा प्लेअर बिरी इथं आला तर लफडा नको फुकट. काय रे?
यो विशाल काय फड्डे काय करतो तो?
चिकूने बाहेर पाहू शकता रे.
मॅच हरल्यात जमाय हरल्यात. आम्ही चाललो आता हलवलो घरी. हेच झाला. मित्रांनो, इथं चिखलात हलवली झाली. हे आम्हाला एकदा तुमच्या तर द्या, तुम्ही त्याला घेऊन या. बाबा बाबा, तिकडे रांगोळी काढली.
मला पण दाखव एवढे.
चप्पल पुरून धाव ना, ती चपली पुरून धावा ना त्याच्या. चप्पल चप्पल उराव.
मित्रांनो, आपली ही चप्पल आहे नव्हती, गेलती होत्या पाण्यात, ते काढता काढता आहे तू आलं.
आता असं तसं आपण मागलं ते, आपण मागलो तुझे.
हे चल पुढे आहे ना, पुढे आहे ना, ते पुढे आहे ना चिखल पाहिलं माझ्या पुढे चिखल येतो ना पहिला. हे आम्हाला मागलं पाहिजे मी ना.
तिकडे माती घेऊन आले, ये माती.
मित्रांनो, अशा त्याचा मॅच हरलेलो आहे. व्हिडिओ आवडलीस तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा.